माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, माननीय उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, दोन्ही आम्ही पालकमंत्र्यांना भेटलो आणि संबंधित सर्व आमदारांना आम्ही भेटलो. निवेदन दिलं की बाबा जेव्हा शासनाने ही योजना सुरू केलेली आहे त्याचं अनुदान जेव्हा नेहमी देत होतं ते अनुदान मिळालं नाही. मधल्या काळामध्ये एक महिन्याचं अनुदान आंदोलनानंतर मिळालं होतं, पण अजूनही सहा महिन्याचं अनुदान बाकी आहे. त्याच्यामुळं आमच्या सर्व शिवभोजन चालकांची स्थिती गंभीर झालेली आहे. म्हणून नागपूरचे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या शहरामध्ये जवळजवळ एकशे साठ शिवभोजन आहेत. आता त्याच्यामध्ये कोणाजवळ पंच्याहत्तर थाली आहे, कोणाजवळ शंभर थाली आहे, कोणाजवळ दीडशे थाली आहे. तर त्याच्यामध्ये बहुतेक सर्व शंभर थाली असणारे बरेच लोक आहेत, पंच्याहत्तर थाली असणारे, परंतु त्यांचंही पेमेंट आजपर्यंत शासनाला अनेक निवेदनं देऊन सर्वांना भेटून सुद्धा आम्हाला मिळालेलं नाही. आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचाव्यात आणि आम्हा लोकांना, सर्व लोकांना अनुदान मिळावं याकरता आजची प्रेस कॉन्फरन्स आम्ही बोलावलेली आहे. मस्केजी आमचे सचिव आहेत, आमचे राजूभाऊ पुलकमार आहेत, आपल्या
ताई भगिनी मंडळ आहे, आपला किशोर पराते.
भगिनी मंडळ आहे, भास्कर परातेजी आहेत, आमचे ठाकरेजी कोषाध्यक्ष आहेत आणि सर्वच हजारेताई आहेत, सर्व बेबीताई गौरीकर आहेत आणि सर्व चालक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भावना व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत.
मित्रांनो, सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आज शिक्षक दिनाचा दिवस आहे आणि ईदसुद्धा आहे. त्यानिमित्ताने आम्ही आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सोमवारला सहा तारखेला आम्ही तीन ते पाच सॉरी अहो आठ तारीख सोमवारच येतो, बरोबर आहे ना?
आठ तारखेला.
आठ तारखेला तीन ते पाच या वेळामध्ये सांकेतिक स्वरूपाचं धरणा आंदोलन आम्ही चौकामध्ये करणार आहोत. त्यामध्ये तुमच्या सर्वांचं फार मोठं योगदान राहणार आहे. आम्ही मायबाप सरकारला हात जोडून नम्र विनंती करतो की आम्ही वारंवार वारंवार, कारण कसं आहे, शेवटी संख्याबळावर सगळ्या गोष्टी असतात. लाडक्या बहिणीचे पैसे आमचं म्हणणं नाही की देऊ नका, परंतु त्या लाडक्या बहिणी आहेत ह्या आमच्याही भगिनी ज्या आहेत ह्यासुद्धा त्यांच्या बहिणी भगिनीच आहेत आणि केंद्रामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यासुद्धा भगिनी आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांच्याही अडचणीत आलेल्या आहेत. ह्या सगळ्या अडचणीतून मा मार्ग काढण्यासाठी फडणवीस साहेबांनी आमच्या भगिनी भेटल्या त्यांना, त्यांनी सांगितलं का आम्ही देतो, पण एखाद्या वेळेस बारशाची पत्रिका प-, लग्नाची पत्रिका बारशाला मिळाली तर काही उपयोग होणार नाही. त्याप्रमाणे शासन वर्षभराने देईल तर तोपर्यंत अर्धे तर हँग होऊन जातील. आणि म्हणून आमची विनंती अशी आहे शासनाला, मग ते उपमुख्यमंत्री असो दोन्ही की फडणवीस साहेब असो मुख्यमंत्री आपल्या नागपूरचे आहेत, त्यांनी जातीनं लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा दिवाळीच्या पूर्वी, कारण पुढच्या महिन्यात दिवाळी आहे. आज जरी त्यांनी फंड टाकला तरी आम्हाला मिळायला एक एक महिना लागतो इथून ट्रेजरी बाकीच्या प्रोसेस व्हायला, आणि म्हणून लवकरात लवकर त्यांनी जर दिलं तर आमची दिवाळी होऊ शकते, अन्यथा आम्ही काळी दिवाळी मनवणार, हा एक निर्वाणीचा शब्द आहे. आणि त्याही प्र-, नाही हे झालं तर मग शेवटी काही ना काही निर्णय घ्यावा लागेल. पण आपल्याला आमची विनंती आहे की आपण जास्तीत जास्त त्याला प्रसिद्धी देऊन शासनाचं लक्ष आमच्याकडे कसं वेधता येईल त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, एवढीच माझी विनंती आहे.
शासनाकडनं किती किती अ, देयक घेणं अ, शिल्लक आहे?
मार्च महिन्यापासूनचे आजपर्यंतचे देयक बाकी आहे.
अंदाजे किती कोटी किंवा लाखो रुपये?
कोटी नाही सांगता येणार मला, कारण ते फिगर माझ्याकडे नसतात, पण जे काही आपल्याकडे एफ डी ओच्या ऑफिसमध्ये त्याच्या मिळतील, पण साधारणतः शंभर थालीवाला जर असेल तर त्याला एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एक लाख वीस रु-, किंवा एक पंधरा, एक पाच त्या दिवसाप्रमाणे मिळतात. असे एकशे साठ साधारणतः आपल्या नागपुरामध्ये केंद्र आहेत. कमी जास्त अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे कोणाचे पंच्याहत्तर आहेत, कोणाचे शंभर आहेत, कोणाचे दीडशे आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जे काही आता खूप बजेट नाही आहे, वर्षाचा बजेट दोनशे साठ कोटीचा आहे फक्त ऑल महाराष्ट्र.
ऑल महाराष्ट्र.
आणि त्याच्यामध्ये ते शासन जर ठीक आहे हे मान्य करतो, कारण आपण ते पाहिलं आता ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर वगैरे, अं, आत्महत्या करत आहेत, शासन अडचणीत आहे, परंतु अडचणीत आहे म्हणून इतर तुमच्या योजना जशा चालू आहेत, नवीन नवीन प्रोजेक्ट तुम्ही आणत आहात, नवीन नवीन करत आहात, आणि जे जुने आहेत त्यांना उपाशी मारत ठेवायचं हे काही शासनाचं धोरण योग्य नाही.
वनबीची वनबीची ही स्थिती नागपूरची आहे की राज्यभरात?
साहेब, माझा एक प्रश्न असा आहे की
पूर्ण राज्यभराची स्थिती आहे.
पूर्ण राज्यभराचे.
काय ही योजना शासन पुढे बंद करणार आहे का असं वाटतं का?
नाही आता
हे आता शासनाच्या अधीन आहे, आम्ही त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
नाही, मध्यंतरी म- बातम्या आल्या होत्या की
दादांचं कसं आहे, दादा थोडेसे कडक आहेत स्वभावाचे, त्यांनी आतापर्यंत तीन चार वेळा बोलून झाले, पण शा-, सं-, ही चालू आहे. आणि फडणवीस साहेबांनी त्या दिवशी आमच्या भगिनीला आहे, त्या भगिनी इथे त्यांना स्वतः सांगितलं ह्या ताईंना की आम्ही बंद करणार नाही, हे फडणवीस साहेबांचे शब्द आहेत. ताई आहे की नाही आहे?
हो.
पण आम्ही हे देऊ मागे पुढे असे बोलले. पण आमचं म्हणणं असं आहे की लवकरात लवकर द्या, सहा महिन्याचा आता चार महिन्याचे तरी द्या.
नाही मस्के साहेब, माझा एक प्रश्न असा आहे की ही जी योजना आहे ही एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होती त्यांनी आणली.
हां, नाही,
उद्धव साहेबांनी आणली.
उद्धव,
उद्धव साहेब जेव्हा सी एम होते तेव्हा ही योजना सुरू झालेली आहे.
पण एकनाथ शिंदे साहेबांचाच हा ब्रेन चाइल्ड होता.
हो ना, असू शकते.
नाही, आता जे अर्थमंत्री आहे ते अजित पवार आहे. कुठे ना कुठेतरी ही लोकप्रियता उद्धव ठाकरेंना किंवा एकनाथ शिंदेना न मिळो आणि अशा प्रकारे हे समजा
तो विषय
ते
बंद व्हावं, याच्यात काही
तो
बघा, राज
राजकारण आहे का?
विषय नाही. नाही नाही
हा आम्ही सर्व पक्षीय लोक आहोत इथं. ऐका ऐका ताई, आम्ही सर्व पक्षीय लोक आहोत इथं. आमचा पक्ष एकमेव पक्ष कोणता आहे तर शिवभोजन केंद्र चालले पाहिजे, हा आमचा पक्ष, आमचा हेतू आहे. आम्ही कुठल्याही पक्षाचे असलो तरी आमचा हेतू एक आहे आणि सगळे आम्ही एका नावाखाली एका बॅनरखाली काम करतो आहे.
नाही, एकीकडे तेहतीस हजार कोटी लाडक्या बहीण योजनेसाठी दिलेले आहे सरकारने आणि तुम्ही म्हणता की दोनशे साठ कोटी फक्त शिवभोजन थाळीचा आहे, तर रक्कममध्ये फार फरक आहे.
फार
मग का बरं सरकार तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहे?
का बरं करत आहे? आणि आम्ही संख्याने कमी पडतो ना. आम्ही आमची जी संघटना आहे तर संख्या ना संचालकाची एकशे साठ होईल इथं नागपूर शहरामध्ये. आणखी आम्ही जे काम करणारे वगैरे घेतलं तर पाचशे होतील. पाचशे लोकांमुळे त्यांना काही परिणाम होत नाही असं त्यांचं मत आहे. कोणाचं बरोबर आहे का? आणि म्हणून कदाचित ते चालढकलपणा करत असतील.
साहेब म्हणाले की पवार सरांशी आणि शिंदे सरांशी भेट घेऊन आले होते, तर त्याच्यातून काय त्यांनी आश्वासन दिलं तुम्हाला?
नाही, त्यांनी करू म्हणे, आम्ही पैसे देऊ. म्हटलं आम्हाला टप्प्याटप्प्याने द्या, आम्हाला तीन महिन्याचे पहिले द्या, नंतर तीन महिन्याचे द्या. तर ते म्हणाले हो म्हटलं, त्यांनी नाही नाही म्हटलं, पण अजून पैसे मिळाले नाही ते.
मग हे आंदोलनाची जी रूपरेखा आहे त्याच्यात काय त्यांना फरक पडेल?
आता बघू आता काय लोकशाही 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 पद्धतीने जे
पडायला तर पाहिजे. लोकशाहीमध्ये आमच्याजवळ हत्यार कोणता आहे?
नाही, मागे जेव्हा तुम्ही आंदोलन केलं होतं त्याच्यानंतर तुम्हाला
होते,
नाही नाही, आंदोलन केलंच नाही आम्ही.
मिळाले
आम्ही फक्त निवेदन दिलं.
आम्ही फक्त निवेदन देत आहोत. आता
नाही? मागे तुम्ही म्हटलं ना की याच्या आधी एक आंदोलन केलं होतं तेव्हा.
नाही, निवेदन दिलं.
मुंबईमधले पश्चिम महाराष्ट्रात त्या भागातले काही लोक गेले होते, त्यांनी निवेदन दिले, पण त्याच्यावर काही अजून सोल्युशन निघालेलं नाही.
हे धरणे आंदोलन एका दिवसाचं आहे का?
एकाच दिवसाचा आहे सध्या. आम्ही एक दिवसाचं करत आहोत. त्याच्यानंतर जर झालं नाही तर आम्ही पुढचे ॲक्शन आमचे सगळे लोक मिळून घेऊ आणि त्याचा काहीतरी तीव्रता वाढवू त्याची.
अंदाजे किती लोक एकत्र एकत्र भेटले तुमच्या आंदोलनात?
त्या दिवशी पाचशे लोक येतील असा अंदाज आहे.
चला, धन्यवाद.